नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज पाहूयात भाग 2. प्रियाला लग्नाच्या पहिल्या रात्रीचा भयानक अनुभव. तिच्या वेदनांकडे त्याचे जराही लक्ष नव्हते. तो फक्त तिचा उपभोग घेण्यासाठी आतुर होता. तिचे डोळे पाण्याने भरले होते याकडेसुद्धा त्याचं लक्ष गेलं नव्हतं. अचानक प्रियाला त्याचा चेहरा अधिकच खुललेला जाणवू लागला आणि तिने त्याच्याकडे एकदा नजर टाकली आणि ते सर्व पाहून ती स्वतःच खचली. रक्ताचे काही थेंब बाजूला पडले आहे हे दिसल्यावर त्याचा चेहरा खुलला होता. म्हणजे तिच्या चारित्र्याची परीक्षा तो तिच्या कौमार्यावरून घेऊ पाहत होता आणि हा तिच्या मनावर आघातच होता. तरीही ती त्याला एक शब्द बोलू शकली नव्हती. काही वेळ तो शरीराचा खेळ चालला आणि तिचं काम झाल्यावर त्याला आता तिचं काही घेणंदेणं नसल्याप्रमाणे तो बाजूला सरकून झोपी गेला. तर प्रियाचं मन मात्र अश्रूंनी भरून निघालं होतं. प्रियाने स्वतःला सावरत स्वतःचे कपडे परिधान केले. तशी ती दिवसभर थकली असल्याने तिला झोप येणं अपेक्षित होतं. पण जे झालं ते विचार करून आज तिला काही झोप येणार नव्हती. ती आपल्या विचारातच हरवली होती आणि त्यात तिचं अंगही दुखू लागलं होतं. बऱ्याच वेळेपर्यंत वर छताकडे पाहताना तिला केव्हा झोप लागली याचं तिला भानसुद्धा राहिलं नाही. दुसऱ्या दिवशीची ती पहाट होती. प्रिया गाढ झोपली होती. थकव्याने तिला उठावंसं वाटत नव्हतं, तर तिला पहाटे पहाटे कुणीतरी उठवल्यासारखं वाटत होतं. तिने त्याचा हात बाजूला केला आणि पुन्हा अंगावर चादर घट्ट करत निद्राधीन झाली. तिने बाजूला कलाटणी घेतलीच होती की एक मजबूत हात तिच्या गालावर येऊन पडला. तो हात इतका भारी होता की ती खडबडून जागी झाली. तिच्या डोळ्यांची अजूनही उघडझाप सुरूच होती, त्यामुळे समोरचं तिला स्पष्ट दिसत नव्हतं. तिने आपले हात डोळ्यावर घेतले आणि तिला समोर मोहित दिसला. ती त्याला काही विचारणार तेवढ्यातच तो पुन्हा सुरू झाला. तिचा होकार न भरताच तो पुन्हा तिच्यावर अधीन झाला.
एक तर रात्रभर दुखत असलेलं अंग आणि न झालेली झोप यामुळे ती त्रासली होती. त्यात तिला सकाळी सकाळी असं काही होईल याची कल्पनासुद्धा नव्हती. ती त्याला समजावत होती की मी खूप थकली आहे, प्लीज आता नको करूया. तरीही तो तिचं काहीच ऐकून घेणार नव्हता. ती पुन्हा त्याच्या कामात व्यत्यय आणू नये म्हणून त्याने पुन्हा एकदा आपला हात घट्टपणे तिच्या तोंडावर धरला आणि खिन्न मनाने तिला ते सहन करण्यावाचून काहीच पर्याय उरला नाही. पहाटेची वेळ होती. मोहित आपल्या कामात व्यस्त होता. तेव्हाच कुणीतरी बाहेरून दार ठोकत असल्याचा आवाज तिला आला. तो तिचा रस शोषून घेण्यात इतका व्यस्त होता की त्याला त्या आवाजाचं काही घेणंदेणं नव्हतं. पुन्हा एकदा मोहित असा बाहेरून आवाज आला आणि त्याच्या लक्षात आलं की बाहेर आपली आई उभी आहे. त्याच्या लक्षात येताच तो गडबडीने तिच्यापासून दूर झाला. कपडे परिधान करत तो पुन्हा झोपेचं सोंग करू लागला. तर प्रियाला कपडे चढवायला वेळ लागत होता. इकडे सासूबाई दार ठोठावतच होत्या. त्यामुळे ती जास्तच गांगरली होती. कशीतरी स्वतःला सावरत ती दारावर पोहोचली आणि तिने दार उघडलं. झालेलं कमी होतं की काय, समोर सासूबाई बोलू लागल्या, ए महाराणी, किती आवाज द्यायचे आम्ही आणखी? आम्ही वेडे दिसतो की काय तुला? मस्त उठली, बापाचं घर असल्यासारखं. इतक्या उशिरा उठणार आहेस तर कामं कोण करणार आहे? तुझा बाप येऊन करणार आहे की काय? चल हो बाजूला, आधी आत येऊ दे आणि आम्हा सर्वांसाठी चहा बनवून आण. वडिलांचा उद्धार केल्याने प्रियाचा पारा आणखीनच वाढला होता. पण मोठ्यांसमोर लहान माणसाने बोलणं योग्य नाही म्हणून ती शांत राहिली होती. तिने रागाचा आवंढा गिळून आपलं मन शांत केलं. घरात प्रथा, परंपरा यांना फारच महत्त्व होतं. त्यामुळे पहाटे आंघोळ केल्याशिवाय कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही असं सासूबाईंनी सांगितलं होतं. त्यामुळे ब्रश करून ती सरळ आंघोळीला पोहोचली. आंघोळ करत असताना सुद्धा सासूबाईंच्या तोंडाचा पट्टा काही थांबला नव्हता. त्यामुळे आंघोळ करून ती लगेच बाहेर आली. ती बाहेर येण्याची बहुधा सर्वच वाट पाहत होते. तिच्या लक्षात आलं की सर्व चहाची वाट पाहत असतील, त्यामुळे तिने सरळ किचनरूमचा ताबा घेतला. एकीकडे नाश्त्यात काय करायचा हा विचार ती करत होती तर दुसरीकडे जेवणात काय बनवायचं हाही प्रश्न तिला सतावत होता. विचारांनी तिला चारही बाजूंनी वेढा घातला होता. विचारात हरवलीच होती की चहा उतू जातोय हे तिच्या लक्षात आलं आणि गॅस बंद करण्याच्या घाईत उतवलेला चहा तिच्या हातावर पडला. चटका बसताच तिच्या तोंडून आई गं शब्द बाहेर आले. चहा इतका गरम होता की ते चटके तिला नकोसे होऊ लागले. तिच्या त्रासात आणखीनच भर पडली होती. ती आपल्या हाताकडे बघत होतीच तेव्हा सासूबाई जोराने ओरडत म्हणाल्या, आता काय दिवे लावत आहेस किचनरूममध्ये? तिच्या लक्षात आलं की इथे आपली कुणीच काळजी करणार नाही. त्यामुळे भाजलेल्या हाताकडे दुर्लक्ष करत ती सर्वांसाठी चहा घेऊन आली. सासूबाईंनी चहाचा घोट घेतला आणि तिच्याकडे रागाने पाहू लागली. तर प्रियाचं मन आणखीनच घाबरू लागलं होतं. सुदैवाने सासूबाई काही बोलल्या नाहीत आणि प्रिया पुन्हा किचनरूममध्ये परत आली. प्रिया लहान असतानाच तिची आई वारली. तिला तर आईचा चेहरा पण आठवत नव्हता. आई गेल्यानंतर आजी तिला स्वतःकडे राहायला घेऊन गेली. प्रियाला तिथे थोडाफार आनंद मिळाला होता. काहीच दिवसात बाबांनी दुसरं लग्न केलं आणि प्रियालाही आपल्या सावत्र आईकडे परत यावं लागलं. प्रिया इकडे परत आली तर होती पण मुलगी म्हणून हक्क आणि सुख तिला तिथे मिळालं नाही. तेही फक्त आपल्या बायकोकडे लक्ष देऊन असायचे. बायकोला काय हवं काय नको त्याकडे लक्ष देताना प्रियाकडे मात्र जाणूनबुजून दुर्लक्ष केलं जायचं. सावत्र आई असल्याने आई प्रियाकडे फार लक्ष द्यायची नाही आणि घरात दोघांमध्ये फार खटके उडायचे आणि त्यातही बाबा प्रियावर हात उचलायला मागेपुढे पाहायचे नाही. आई आणि प्रियामध्ये वाद इतके विकोपाला जायचे की त्यांच्याशी बोलण्यात देखील प्रियाला आता रस नव्हता. ती आता मोठी होऊ लागली आणि स्वतःहूनच स्वयंपाकाचं थोडंफार शिकली होती. थोडंफार तिला नक्कीच यायचं. पण तेवढंच मात्र सासरमध्ये पुरेसं ठरणारं नव्हतं. त्यामुळे आता तिला विषाची परीक्षा द्यावी लागणार होती. प्रियाने नाश्त्यासाठी पोहे बनवले होते आणि स्वयंपाकाला लागली होती. एकतर तिला सर्व आवरताना नाकीनऊ येत होते आणि दुसरं म्हणजे रात्रभर झोप नाही. त्यात रात्रीच्या प्रकाराने ती थकली होती आणि सकाळपासून तिला कामात फुरसत मिळाली नव्हती. त्यामुळे जीवावर येत ती ते काम करत होती. मोहित देखील ब्रश करून किचनमध्ये पोहोचला होता. त्याला चहा हवा असल्याने तो सरळ किचनमध्ये पोहोचला. किचनकडे कुणाचं लक्ष नाही हे पाहून त्याने प्रियाच्या नितंबांवरून हात फिरवायला सुरुवात केली. तिला त्याचा फार राग आला आणि तिने त्याचा हात बाजूला केला तर तो रागात म्हणाला, आता नवऱ्याला चहा पाजणार आहेस की असंच ठेवणार आहेस? एकतर तिला कामात वेळ भेटत नव्हता आणि त्यात तो एखाद्या राजासारखं फर्मान ठोकत असल्याने तिला फार वाईट वाटलं. कमीत कमी त्याने तरी तिला समजून घ्यावं अशी माफक अपेक्षा तिची होती. पण तीही अपेक्षा क्षणात फोल ठरली आणि नाईलाजाने बाकी काम बाजूला सारून तिने त्याला चहा ठेवला. चहा घेताच तो टीव्ही पाहण्यात व्यस्त झाला तर प्रिया पुन्हा जेवण बनवण्यात व्यस्त झाली. लग्नानंतर मोहित आज पहिल्यांदाच ऑफिसला जाणार होता. एक तर उठायला उशीर, वरून उठताच टीव्ही पाहण्यात मग्न झाला मोहित. ह्या सर्व नादात त्याचं वेळेकडे लक्ष नव्हतं. त्यामुळे साहजिकच त्याला उशीर झाला. आई त्याच्यावर ओरडल्यावर मात्र त्याने तयारी करायला धाव घेतली. अंघोळ करून तो तयार झाला होता तर आई त्याच्या नावाने ओरडत होती आणि तोच राग प्रियावर काढण्यासाठी तो किचनमध्ये पोहोचला. अशी कशी वेंधळट आहेस गं तू? तुला कळत नाही का माझी ऑफिसला जाण्याची वेळ झाली आहे तरीही अजून मला टिफिन मिळाला नाही. सकाळी जरा लवकर उठून सर्व आवरून घ्यावं हे पण कळत नाही का तुला?
मोहित म्हणाला. प्रियाचे डोळे आधीच लाल झाले होते. तिने त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिले. ती मनातल्या मनात म्हणत होती, उशीर? कुणामुळे उशीर झाला? एकतर रात्रभर स्वतःच जागवायचं आणि सकाळी झोपू पण द्यायचं नाही. मीही माणूसच आहे, थकत नाही की काय? ते सर्व बोल बहुधा त्याला लक्षात आले आणि तिचे ते धारदार डोळे पाहून तो बाजूला सरकू लागला. तेव्हाच आई मागून म्हणाली, आणलीस ना लाडाची बायको, मग कर सहन. प्रियाच्या डोळ्यात पुन्हा अश्रूंनी धाव घेतली, पण तिने ते लगेच पदराने पुसून घेतलं. बहुधा तिला रडण्याचा अधिकार देखील या समाजाने दिला नव्हता. तरीही तो दिवसभर उपाशी राहू नये म्हणून तिने लगेच टिफिन बनवून त्याला सोपविला आणि तो एकही शब्द तिच्याशी न बोलता घाईघाईतच बाहेर पडला. तिला वाटत होतं की त्याने आपल्याशी दोन शब्द प्रेमाने बोलावे म्हणजे आपला हा थकवा देखील नाहीसा होईल, पण असं काहीच झालं नाही. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे कितीतरी वेळ पाहत होती, पण तो तिच्याकडे न पाहताच निघून गेला. प्रियाला खूप वाईट वाटलं, पण तरीही ती काहीच करू शकली नाही. स्वयंपाक बनवून झाला होता तेव्हा दुपार उलटून सुद्धा गेली होती. सासूबाई ह्या टोचून बोलणाऱ्या, त्यामुळे स्वयंपाकामध्ये त्या काही दोष काढणार नाहीत हे शक्यच नव्हतं. पुन्हा एकदा स्वयंपाकावरून त्यांनी तिच्या आईचा उद्धार करण्यास सुरुवात केली. तरीही तिने एक शब्द तोंडातून बाहेर काढला नव्हता. सर्व काही आवरून सुमारे 2:30 वाजले होते. सकाळी झोप पूर्ण झाली नाही आणि झोप नसल्याने ती बाजूला असलेल्या बेडवर जाऊन पडली आणि तिला क्षणातच झोप लागली. झोप इतकी गाढ होती की तिला बाजूला काय सुरू आहे याकडे लक्ष नव्हतं. काहीच वेळ झाला असेल तर समोरून आवाज आला, ए महाराणी, इथे झोपायला आली आहेस की काय? बघ, 4 वाजले आहेत, घड्याळात बघ. तुझ्या सासऱ्यांना रोज 4 वाजता चहा लागतो, तेव्हा उठ आणि बनव आम्हाला चहा. तिचा हात खेचतच सासूबाईंनी तिला बेडवरून बाजूला केलं.
तिनेही क्षणाचा विलंब न करता किचनकडे धाव घेतली. सासरे थोडे नाजूक स्वभावाचे. प्रिया त्यांचीच पसंत असल्याने ते तिला फार काही बोलत नव्हते. पण आपल्या बायकोसमोर एक शब्ददेखील काढणं त्यांनाही जमत नव्हतं. त्यामुळे तिचा होणारा छळ पाहण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तीही ते सर्व काही विसरून कामात लक्ष लावत होती. चहा बनवून झाला होता. थोड्याच वेळात रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करावी लागणार होती. त्यामुळे थोडा वेळ आराम म्हणून ती बेडवर पडली होती. 2008 मधली ही घटना होती. त्यावेळी शक्यतो सर्वांकडे साधे फोन होते. ती पडलेली असतानाच बाजूला फोनवर मेसेज येऊन धडकला. त्यावर मोहितचे नाव असल्याने तिने घाईतच फोनकडे लक्ष घातलं आणि ती मेसेज वाचू लागली. प्रिया, सॉरी, मला आज यायला थोडा उशीर होणार आहे. म्हटलं तुला आधी कळवावं. हे पाहून तिचा चेहरा खुलला. ऐक ना, कालची रात्र खरंच खूप सुंदर होती. सो शक्य झालं तर लवकर काम आटपून घे म्हणजे ह्या क्षणांना पुन्हा खास बनवता येईल. मी आतुर आहे यासाठी. माझी वाट पाहा. मी येतोय प्रिया लवकर. प्रियाने मेसेज बघितला नि स्वतःवरच हसू लागली. ती मनात म्हणून गेली, काय आयुष्य आहे. नवऱ्याने कशी आहेस हे विचारावं म्हणून त्याचा मेसेज उघडून बघितला तर त्याला फक्त शरीराची भूकच सुचते आहे. यासाठीच त्याने लग्न केलं आहे का? बायकोच्या फक्त शरीराच्या उपभोगाचे साधन फक्त हेच आहे. केव्हा कळणार हे सर्व मोहितला की आयुष्यभर कळणारच नाही? आणि नाहीच कळले तर? प्रिया आता रडण्याऐवजी स्वतःच्याच विचारांवर हसत होती. तेवढ्यात त्याचा दुसरा मेसेज आला आणि तिनेही नम्रपणे उत्तर दिले, हो ये, मी तयार असेल त्यासाठी. त्यानेही नंतर दोन-चार मेसेज केले जे फक्त रात्रीच्या प्रसंगावर होते. तर प्रिया आत्ताही स्वतःच्या स्त्रीपणावर हसत होती. अशी स्त्री जी माहेरी वडिलांवर.
ओझं असते तर सासरी उपभोगाची वस्तू. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग? पुढे आता काय होणार आहे हे आपण उद्याच्या भागात पाहणारच आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे रोजच्या कथेचे अपडेट्स किंवा नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळेल. धन्यवाद.